Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत, आपली नवीन अपडेट आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दल DFCCIL ही आपली एक्झाम 2025 ची जाहिरात आलेली आहे. Dedicated Freight Corridor Corporation of India ही आपली एक्झाम होणार आहे. त्यासाठी एक तुम्हाला मी अपडेट घेऊन आलेली आहे. ते आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. बघा, त्याआधी होळी आणि रंगपंचमी निमित्त आपण अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंग आणि त्यासोबतच सगळे जे एक्झाम्स आहेत त्यासाठी आपल्याकडे ऑफर आहे. जे पण आपल्याकडे बॅचेस आहेत ते सगळ्या तुम्हाला 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. 2000 प्लस त्यासोबत एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच तुमच्याकडे बघू शकता. त्यानंतर फक्त बॅचची ऑफर आहे, आपल्या बॅचची ऑफर व्हॅलिड आहे 16 मार्च 2025 पर्यंत. तर तुम्हाला लवकरात लवकर ऍडमिशन करून ह्या ऑफरचा लाभ घेतला पाहिजे. त्यासोबतच आता आपण बघूया जी आपली अपडेट आलेली आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. Dedicated Freight Corridor of India ही आपली जी एक्झाम आहे त्यासाठी आपली अपडेट आलेली आहे. बघा, यामध्ये सांगितलेलं आहे मल्टीटास्किंग स्टाफ ही आपली पहिली पोस्ट आहे मल्टीटास्किंग स्टाफची. त्यासाठी ही आपली एक्झाम रेल्वे थ्रू कंडक्ट होते, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे रेल्वेची एक्झाम आहे. त्यानंतर दुसरी आहे एक्झिक्युटिव्ह, एक्झिक्युटिव्हची आहे. त्यामध्ये आपल्याला एकूण पदे आहेत 175 अशी एकूण पदे आहेत. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ मध्ये 464 असे पदे आहेत. त्यानंतर आपले एक्झिक्युटिव्ह सिव्हिल म्हणजे आपले सिव्हिल इंजिनिअरिंग साठी सुद्धा आपल्याला पदे सांगितलेली आहेत. एकूण आपले 36 असे पदे आहेत. त्यानंतर याची पात्रता आहे, ज्यांचे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा कंप्लीट झाले असणार तेही एक्झाम देऊ शकतात. त्यासोबत transportation, construction, public health, water resources engineering diploma किमान 60% गुण असं सांगितलेलं आहे. ते लोक ही एक्झाम फॉर्म भरू शकतात. Then आहे एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल, ज्यांच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे ते पण ही एक्झाम देऊ शकतात. एकूण यांच्यासाठी पदे आहेत 64 अशी पदे तुमच्यासाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी आलेली आहेत. त्यामध्ये बघा, यामध्ये पण इंजिनिअरिंग डिप्लोमा ज्यांचं झालेला आहे किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ज्यांचं कंप्लीट आहे ते ही एक्झाम देऊ शकतात. Then third आहे एक्झिक्युटिव्ह सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन. ठीक आहे, एकूण यामध्ये 65 अशी पदे आहेत. त्यासाठी इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल अँड टेलिकम्युनिकेशन असं ज्यांचा कोर्स झालेला आहे इंजिनिअरिंगच्या ते ही एक्झामचा फॉर्म भरू शकतात. त्यांना किमान 60% गुण पास झाला पाहिजे. त्यानंतर ज्युनियर मॅनेजर फायनान्स ज्याच्या जी आपली पोस्ट आहे त्यासाठी आपली एकूण अशी 3 पदे सांगितलेली आहेत.
पात्रता आहे CA CM final परीक्षा उत्तीर्ण ज्यांची झालेली आहे ते हे फॉर्म भरू शकतात. त्यासोबत यामध्ये निवडपदी सर्व पदांसाठी कम्प्युटर CBT test ज्यांचा झालेला पाहिजे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी आणि वैधता तपासणी याशिवाय ATM पदांसाठी शारीरिक क्षमता चाचणी PET घेतली जाणार आहे. ठीक आहे. आणि एक्झामची फीस आपली आहे 500 ते 500 रुपये एक्झिक्युटिव्ह साठी आणि ज्युनियर मॅनेजर साठी 1000 रुपये सांगितलेली आहे. त्यासोबत आपण इथं पात्रता बघितलेली आहे. ठीक आहे. त्यासोबत आपले जे पेमेंट राहणार आहे ते पण आता आपण बघणार आहोत. वेतन श्रेणी बघा, मल्टीटास्किंग साठी 16,000 सांगितलेले, 16,000 ते 45,000 आणि एक्झिक्युटिव्ह साठी आहे 30,000 ते 1,20,000 एक्झिक्युटिव्ह साठी आहे. आणि त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरिंग एक्झिक्युटिव्ह साठी, सिव्हिल इंजिनिअरिंग एक्झिक्युटिव्ह यांच्यासाठी सुद्धा दिलेलं नाही आपल्याला. आपण जी आपली ऍड आलेली आहे त्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे. अशी आपली ही शॉर्ट शॉर्ट जे आलेलं होतं तुम्हाला मी सांगितलं आहे. त्यानंतर बघा, आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेसोबतच आपल्या होळी आणि रंगपंचमी निमित्त सगळ्या बॅचेसवर 2000 रुपयामध्ये बॅच देतो आपण. त्यावर एक वर्षाची व्हॅलिडिटी सुद्धा देतो. तुम्ही अकॅडमीमध्ये कोणते पण बॅचेस घेतले तर तुम्हाला 2000 रुपयामध्ये भेटणार आहेत. 1 इयर व्हॅलिडिटी आहे. त्यानंतर बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर राहणार आहेत. आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपण मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स आहेत. त्यासोबतच तुम्हाला ही बॅचची ऑफर तुम्हाला 16 मार्च 2025 पर्यंतची ऑफर आहे. तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही 8010457760 यावर कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि ही अपडेट आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायची आहे. Thank you.